मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र मोर्चात सहभागी होतील अशी घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. अनेक वर्षांनंतर हिंदी भाषेच्या निमित्तानं ठाकरे बंधूंचे राजकीय मनोमिलन होणार अशी चर्चा आहे. ठाकरे बंधूंचं एकत्र येणं मात्र आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकतं. या मोर्चाची धग कमी करण्यासाठी भाजप कोणती नवीन रणनीती आखणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर नंतर होणार आहेत. असं असताना राज्यातील प्रत्येक राजकीय घडामोड ही प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची आहे. राज्यात एकीकडे भाजपचं पारडं जड असताना अशा प्रकारे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. भाजपनं मराठी हिंदी वादाचं राजकारण हाणून पाडण्याचा निर्धार केला असून बीजेपीच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये यात्रा याबाबतची रणनीती ठरवण्यात आली आहे असं बोललं जात आहे. मराठी हिंदीवरून सुरू असलेल्या राजकारणाला आता मराठी अभिजात भाषेचा मुद्दा पुढे करून शह देण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे झाला ही गोष्ट भाजप लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं त्याचा मराठी भाषेचा संवर्धनासाठी कसा फायदा होणार आहे याचं महत्त्व भाजप लोकांमध्ये जाऊन सांगणार आहे अशी चर्चा आहे. याबाबत बोलताना मंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं की पहिल्यापासून तिसरी भाषा ही तोंडी आहे, त्यात लेखीचा समावेश नाही. हिंदी ही सक्तीची आहे असं समजून गैरसमज पसरवला जातोय. हे समजायला मराठी माणूस काही दूधखुळा नाही. याचे जो राजकारण करत असेल त्याला राजकीय उत्तर द्यायला भाजप सक्षम आहे अशी प्रतिक्रिया आशिष शेलार यांनी दिली आहे. तर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आपली गमावलेली राजकीय स्पेस, राजकीय पद पुन्हा मिळवण्यासाठी केलेली ही धडपड आहे. यांना मराठी भाषेबद्दल काहीच देणं घेणं नाही. जिथं MAHARASHTRA मध्ये फक्त मराठी भाषेची सक्ती आहे, हिंदी भाषेची सक्तीच नाही, मग असं असताना साप साप म्हणून भुई धोपटण्याचा प्रकार MAHARASHTRA च्या जनतेच्या लक्षात येणार नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शिंदेंची शिवसेना थेट वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी आपली भूमिका मांडताना असं म्हटलंय की दोन मोर्चे आहेत, त्यांची व्याख्या मी अशी करतो की एकानं हिंदी स्वीकारली, हिंदी सक्तीची झाली पाहिजे असा अहवाल स्वीकारला, त्यांचा एक मोर्चा आहे आणि एक मोर्चा राजसाहेबांचा आहे. त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. हे त्यांच्या मोर्चात जातात आणि ते यांच्या मोर्चात जातात. आपण वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. दरम्यान ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं आणि त्यांच्या 5 जुलै रोजी होणाऱ्या मोर्चानं खरंच मराठी मनं जिंकता येतील का? भाजपसाठी हा मोर्चा आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं धक्का ठरेल की या मोर्चासाठी भाजपची रणनीती भारी पडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.